आई म्हणवणारी ती, जेव्हा बायको नवऱ्याच्या भाच्यासोबत संबंध ठेवते. माझं नाव जयदीप, वय पस्तेचाळीस. मी व्यावसायिक. घर, गाडी, पैसा, प्रतिष्ठा सगळं होतं. पण एक गोष्ट हळूहळू हरवत गेली होती, माझ्या संसारातला आत्मा. रेवती, माझी पत्नी, अतिशय सुंदर, इतकी की तिला बघून लोक थक्क व्हायचे. अगदी लग्नात सुद्धा लोकांनी मला नशीबवान समजलं होतं. आम्ही एकत्र पंधरा वर्ष संसार केला. एक मुलगा आरुष, तेरा वर्षांचा, गोंडस, हुशार. त्याच्यासाठीच तर दोघंही जगत होतो असं वाटायचं, पण फक्त मलाच. रेवती हल्ली सतत मोबाईलमध्ये असायची. तिचं लक्ष घरात नसायचं. मी समजून घ्यायचो, स्त्री म्हणून तिच्याही काही गरजा आहेत. मी खूप वेळ घराबाहेर राहत होतो. काम, दौरे, बिझनेस मीटिंग्स. घराकडे लक्ष द्यायला वेळच उरत नव्हता. तिला वेळ द्यायला मी कमी पडलो हे मान्य. पण तिचं वागणं एकदमच बदलत चाललं होतं. माझा भाचा विवेक, माझ्या बहिणीचा मुलगा, शहरात नवीन जॉब लागल्यामुळे काही दिवस आमच्याकडे राहायला आला. अगदीच साधा होता, चोवीस वर्षांचा. पण त्याचं रेवतीशीचं वागणं जरा खटकायला लागलं. सुरुवातीला मी दुर्लक्ष केलं, पण नंतर सगळंच बेमालूम होत चाललं. एक दिवस मी दौऱ्यावरून अचानक रात्री घरी आलो. काही कागद मागे राहिले होते. घरात उजेड नव्हता, सगळीकडे शांतता होती, पण वरच्या खोलीतून हळूच आवाज येत होता. थांबलो, ऐकलं. रेवतीचा हळुवार स्वर आणि त्याच्यामधून विवेकचा आवाज. तू असतेस तेव्हा हे घर घर वाटतं. तुझ्या मिठीत विसरून जातंय सगळं. माझं डोकं फिरलं. मी हळूच दार उघडलं आणि जे पाहिलं, त्या क्षणी माझ्या आयुष्याची फाटलेली चादर पूर्णपणे उतरली. रेवती आणि विवेक एकमेकांच्या मिठीत, अर्धवट कपड्यांत. मी दाराच्या चौकटीत उभा होतो. दोघंही बधिर झाले होते. रेवतीचा चेहरा फिक्कट झाला होता. विवेकचे डोळे खाली. जयदीप, मी, हे, काका, मला माफ करा. मी एक क्षणही बोललो नाही. फक्त विवेककडे बघून म्हणालो, तू माझा भाचा नाहीस आता. आजपासून माझ्यासाठी मेलास. त्या रात्री मी त्याला घराबाहेर काढलं. रेवती फक्त रडत होती. तिच्या डोळ्यांत पश्चाताप होता, पण ते अश्रू माझ्या मनाला शमवू शकत नव्हते. दुसऱ्या दिवशी मी घटस्फोटाचा अर्ज भरला. तिच्या नावानं, कोणताही वाद न करता. एक अट घातली, मुलगा माझ्यासोबत राहील. आणि ती फक्त महिन्यातून दोनदा भेटू शकेल, तोही माझ्या उपस्थितीत. ती काहीच बोलली नाही. न बोलताच माझा निर्णय स्वीकारला. आरुषला मी काहीच सांगू शकलो नाही. त्याच्या डोळ्यांत प्रश्न होते. आई कुठे गेली? आई घरी का राहत नाही? मी फक्त त्याचं केस कुरवाळत म्हणायचो, आई थोड्या दिवसांसाठी बाहेर गेली आहे रे बाबा. मग एक दिवस आरुषने विचारलं, बाबा, आईचा फोन का येत नाही आता? मी सुन्न झालो. उत्तर नव्हतं. काही महिन्यांनी रेवतीचा फोन आला. ती एकटी राहत होती, दुसरं कुठंही न गेली. विवेकने तिला सोडून दिलं होतं. तो फक्त शरीरासाठी होता, प्रेमासाठी नाही. तिच्या आयुष्यात आता कोणी नव्हतं, सगळे संबंध तुटलेले. आई, वडिलांनी पाठ फिरवलेली. माझी बहीणही तोंड दाखवत नव्हती. जयदीप, मला क्षमा कर. मी खूप मोठी चूक केली. पण मला आरुषचं आयुष्य पाहायचं आहे. आई म्हणून, बायको म्हणून नाही. मी काही वेळ गप्प होतो. नंतर म्हणालो, माझं प्रेम संपलंय. पण माझा रागही संपतोय हळूहळू. आरुषला भेटायचा अधिकार तुला आहे. पण त्या नात्यापलीकडे काहीच नको.
ती मान्य करायला तयार होती. कारण आता तिच्याजवळ काहीही नव्हतं. फक्त पश्चाताप. ती काही महिन्यांनी घरी यायची. आरुषला भेटून जायची. त्याच्यासाठी खेळणी, पुस्तकं आणायची. त्याच्या शाळेचे कार्यक्रम बघायला यायची. हळूहळू आरुषचं मन तिच्याकडे पुन्हा वळायला लागलं. पण माझं तसंच राहिलं, थंड, रिकामं. एक दिवस रेवती माझ्याकडे पाहून म्हणाली, तू आजही माझा द्वेष करत असशील ना? मी फक्त म्हणालो, तुझा द्वेष करण्याइतकी उरलीच नाहीस माझ्यासाठी. ती डोळ्यांत अश्रू घेऊन म्हणाली, माझ्या चुकीची शिक्षा मी रोज भोगते, जयदीप. तुझ्या शांततेतला दुःख मला भेदतो. मी काहीच उत्तर दिलं नाही. आजही ती कधीमधी येते, आई म्हणून, बायको म्हणून नव्हे. कधी कधी आरुष झोपलेला असतो आणि आम्ही दोघं गच्चीवर शांत बसतो. बोलत नाही, काहीच नाही. पण त्या शांततेत एक जळती जाण असते की एक वेळ होती जेव्हा आम्ही दोघंही प्रेम करत होतो आणि मग एका चुकीनं सगळं संपवलं. पण खरं सांगू, ती आता माझ्यासाठी आई म्हणवणारी ती आहे, माझ्या मुलाची. आणि इतकंच पुरेसं आहे. आई म्हणवणारी ती रेवतीची कहाणी. मागील कथाच, पण आता रेवतीच्या नजरेतून तिची वेदना, तिची घसरण आणि तिचा पश्चाताप. जयदीपशी माझं लग्न तेव्हा झालं जेव्हा मी स्वप्नांनी भरलेली मुलगी होते. मी सौंदर्यसंपन्न होते, पण माझं सौंदर्य मला माणूस म्हणून जपणाऱ्या हातात द्यायचं होतं. जयदीप मला आवडायचा. तो शांत, सुसंस्कृत आणि स्थिर होता. मी संसाराची स्वप्न पाहिली त्याच्यासोबत आणि खूप काही दिलं स्वतःला त्याच्यासाठी. लग्नानंतर काही वर्ष खरंच सुंदर गेली. त्याचं माझ्यावरचं प्रेम, माझी काळजी, आपली छोटूसं घर. आरुषचा जन्म, तो तर आयुष्यच बदलून गेला. मी आई झाले, पण त्याच क्षणी मी फक्त आई झाले. जयदीपच्या आयुष्यात मी नव्हतेच आता. त्याचं बिझनेस, ग्राहक, मीटिंग्स, दौरे आणि माझं फक्त घर. त्याच्या ऑफिसमध्ये सुंदर मुली असतील, त्यांच्याशी गप्पा होत असतील, त्यांच्यासोबत जेवणं, आणि इथे मी केस सैल बांधून, एप्रन घालून फक्त आरुषसाठी डबा बनवणारी. मी तक्रार केली नाही, पण आतून मी रडकुंडीला आले होते. कोणीतरी माझं ऐकावं, समजावं, विचारावं असं मन सतत ओरडत होतं. आणि तेव्हा विवेक आला. विवेक माझा भाचा. नवरा असता तर कदाचित माझ्याशी इतकं जवळचं नातं त्याचं कधीच जडलं नसतं. पण तो फक्त ऐकत राहिला. माझे डोळे वाचत राहिला. माझ्या थांबलेल्या भावना त्याच्या नजरेत उमटू लागल्या. कोणत्याच क्षणी मी ठरवून काही केलं नाही. पण त्याच्या एका स्पर्शानं, एका मिठीनं, एका ओझरत्या चुंबनानं मी सरकले चुकीकडे. ती रात्र, ती एक क्षणभंगूर ऊब, ती एक चुकीची जवळीक, ती माझ्या आयुष्यातलं सर्वस्व घेऊन गेली. जेव्हा जयदीपने आम्हाला पकडलं, तेव्हा मी त्या क्षणीच संपले. माझं आयुष्य, माझी इज्जत, माझं आईपण आणि बायकोपण सगळं. मी त्याला रडून सांगितलं, तू नसलास म्हणून मी कुणाकडे वळले, पण त्याचा अर्थ असा नाही की मला तुला गमवायचं होतं. पण त्याच्या डोळ्यात केवळ एक रिकामं शून्य होतं. तो गेला, विवेकही गेला आणि मी उरले एकटी. त्याच घरात नाही, त्या आयुष्यात नाही, समाजात नाही. एक भाड्याच्या खोलीत लाज आणि अपराधगंड घेऊन फक्त जगत होते.
माझं जगणं त्या दिवसांनंतर बदललं नाही, ते संपलं. आरुष, माझा मुलगा, त्याने मला पाहून गोंधळलेलं हसू दिलं तेव्हा माझा जीव गलबलला. त्याच्या डोळ्यात प्रश्न होता, पण शब्द नव्हते. आणि माझ्या डोळ्यात फक्त अश्रू. मी जयदीपला विनवणं थांबवलं. मी त्याचं प्रेम गमावलं होतं. मी त्याचा विश्वास फोडला होता. पण मला माझं आईपण परत हवं होतं. मी त्याच्यासमोर उभी राहिले. नम्र, निमूट, नतद्रष्ट. मुलाच्या आईच्या नात्यानं मला येऊ दे. बायको म्हणून नाही, फक्त आई म्हणून. तो परवानगी देतो. पण त्याच्या डोळ्यांत जेव्हा मी बघते, तेव्हा प्रेम नसतं, तिरस्कारही नसतो, फक्त थकवा असतो. एक मानसिक थकवा, जे मी त्याच्या आयुष्यात आणला होता. आजही मी त्याच्याकडे पाहते. त्याचं शांत चालणं, आरुषचं पाठीवर हात ठेवणं, त्याचं कपाळावर चुकूनसुद्धा न बघणं, सगळं काही मी भोगते. मी जिवंत आहे, पण तीच नाही राहिले. मी आई म्हणवणारी ती आहे, पण त्याच्या डोळ्यांत मी केवळ एक वळण आहे, जे त्याच्या जीवनमार्गावर चुकून आलं होतं. आता फक्त एक इच्छा आहे, आरुष मला केवळ आठवण म्हणून नव्हे, तर माफ केलेली आई म्हणून ओळखावा. जयदीपने मला नवा नवरा म्हणून नकोच, पण एक नवीन श्रद्धा म्हणून स्वीकारावं की माणसं चुकीनं मोडतात, पण पश्चातापानं थोडं थोडं जोडतातही. मी अपराधी आहे, पण आता मी केवळ एक भूमिका निभावते, आईची. समाप्त.